हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आकृत्यामधील समान संबंध शोधणे हा बुद्धिमत्ता विषयातील पाचवी नवोदयसाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आपण या ठिकाणी पाहत आहोत. यामध्ये पहिल्या आकृतीचा दुसऱ्या आकृतीशी जो संबंध आहे तसाच संबंध तिसऱ्या आकृतीचा चौथ्या आकृतीशी असतो. याचा बारकाईनं अभ्यास करून आपल्याला पर्याय निवडायचा असतो. पहा या ठिकाणी पहिला प्रश्न पहा, पहिल्यामधून दुसऱ्यामध्ये काय बदल झाला? तर पहिल्या आकृतीमध्ये गोल आहे आणि आतमध्ये चौकोन आहे. काय झालं? आतील चौकोन बाहेर गेला आणि बाहेरील गोल आतमध्ये आला. तशा पद्धतीने पहा, बाहेर षटकोन आहे, आतमध्ये गोल आहे. काय होणार आहे? आतील गोल बाहेर जाणार आणि बाहेरील षटकोन तो आतमध्ये येणार आहे. याच्यावरून पर्याय कट करा. गोलामध्ये षटकोन पाहिजे आपल्याला, पहिला पर्याय कट होईल. दुसरा, तिसरा आहे षटकोनामध्येच आहे, त्यामुळे तिसराही पर्याय कट होईल. राहिला पर्याय दोन आणि चार. आता मूळ प्रश्नाकडे वळा पुन्हा. पहिल्यातून दुसऱ्यामध्ये आडवी रेष होती, ही आडवीच रेष राहिलेली आहे. तिसऱ्यामध्ये आडवी रेष आहे, ही आडवीच राहील. याच्यावरून उत्तर पर्याय क्रमांक दोन येणार आहे. म्हणजे या पद्धतीनं आपण पर्याय कट पद्धती वापरू शकतो आणि प्रत्येक प्रश्न व्यवस्थित समजून घेऊ शकतो. चला पुढील प्रश्नाकडे. माझ्या अगोदर तुमचं उत्तर तयार असलं पाहिजे. पहा काय झालेलं आहे प्रश्नाकृतीमध्ये. पहिल्या आकृतीमध्ये षटकोन आहे, त्याच्या उजव्या बाजूला गोल आहे. पहिल्यातून दुसऱ्यात काय बदल झाला? तर त्यांच्या जागा बदलल्या. छोटा गोल होता तो मोठा गोल झाला, मोठा षटकोन होता तो लहान झाला. आकार तसाच आहे, फक्त लहान मोठेपणा झालेला आहे. आकृत्यांनी जागा बदललेली आहे. मग पहा बरं पुढे काय होईल. मोठा त्रिकोण आहे तो छोटा होईल, छोटा चौकोन आहे तो मोठा होईल. म्हणजे मोठा चौकोन पाहिजे आणि त्याच्या शेजारी छोटा त्रिकोण पाहिजे. हे कोणत्या पर्यायामध्ये पहा बरं, पर्याय क्रमांक तीन मध्ये आहे. म्हणजे डायरेक्ट आपण उत्तरा पर्याय कट त्याऐवजी उत्तरापर्यंत म्हटलं तरी पोहोचू शकतो, कारण याच्यामध्ये एकापेक्षा जास्त बदल असतात. त्यामुळं प्रत्येक उत्तराचं आपल्याला परफेक्ट प्रश्नाचं उत्तर काढणं गरजेचं असतं. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्नामध्ये बाणाकडे लक्ष द्या. बाणाचं काय झालेलं आहे? कंप्लीट विरुद्ध झाला आहे, म्हणजे एकशे ऐंशी अंशात फिरला म्हणू शकतो आपण. याचं पाण्यातलं प्रतिबिंब नाही होणार. पाण्यातलं प्रतिबिंब म्हणलं तर पाण्यातलं प्रतिबिंब कशा पद्धतीने येईल? या पद्धतीने येईल. या पद्धतीने आहे का? नाही. आरशातील प्रतिबिंब म्हणलं तर ते या पद्धतीने येईल. आरशातील प्रतिबिंब आहे का? नाही. मग ही आकृती एकशे ऐंशी अंशामध्ये फिरवली, चालेल चालेल. मग या ठिकाणी ही आकृती एकशे ऐंशी अंशामध्ये फिरवा, म्हणजे हा गोल आहे तो पाठीमागे जाईल आणि या ठिकाणी म्हणजे त्याचे फक्त काय झालेलं आहे, चिन्ह मागची पुढे घेतले, असं साध्या सोप्या भाषेमध्ये समजून घ्या. कोणत्या पर्यायामध्ये आहे हे? आता पहा, पर्याय क्रमांक एक मध्ये जैसे ते जशीच्या आहेत तशी काढलेली, त्यामुळे तो चालणार नाही. आता दोन मध्ये पहा, मागे गोल दिला, इथं बाणाच्या पाठीमागे काय आहे, तो आकार इथे नाही आहे, इथे नाही आहे, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक दोन येणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न सोडवा. सोपे प्रश्न आहेत. काय आहे पहा, चौकोनामध्ये गोल आहे, पुढे झाला गोलामध्ये चौकोन झाला. म्हणजे काय होतं, पहिल्यातून दुसऱ्यामध्ये काय बदल होतो हा समजून घ्या. की चौकोनामध्ये गोल होता, गोलामध्ये चौकोन झाला. आता तिसऱ्यामध्ये चौथ्यामध्ये गोलामध्ये चौकोन आहे, काय होईल, चौकोनामध्ये गोल. तो चौकोन कशा पद्धतीने आहे त्या पद्धतीनंच काढा, त्यामध्ये गोल दाखवा, याच्यावरनं पर्याय कट करा. चौकोनामध्ये गोल पहिला पर्याय कट होईल. नंतर बारकाईनं आतमध्ये पहा, मग आता बारकाईनं पाहायचं. हे मोगम आपण टेंटेटिव्ह पाहिलेलं आहे. आता चौकोनामध्ये टिपके होते, ते चौकोनामध्ये म्हणजे आतल्या चौकोनामध्ये गेले. मग आता इथं वर्तुळामध्ये रेषा आहेत, त्या आतल्या वर्तुळामध्ये जाणार आहेत आणि त्या रेषा कशा तिरक्या आहेत ते पहा. त्या रेषा या पद्धतीनं तिरक्या आहेत, म्हणजे वर्तुळातल्या रेषा पहा कशा पद्धतीनं तिरक्या, पहा, पर्याय क्रमांक तीन मध्ये उलट्या तिरक्या आहेत, मग पर्याय तीन कट झाला. आता राहिलेल्या दोन आणि चार याच्यामधला फरक समजून घ्या. दोन मध्ये पण आहेत रेषा, चार मध्ये पण रेषा ज्या पद्धतीने हव्या आहेत त्या पद्धतीनंच आहेत. आपल्याला या ठिकाणी आपला मोबाईल असल्यामुळे आपण झूम करू शकतो, ते आपल्याला पाहिजे तेवढी आकृती मोठी करू शकतो, त्यातला आकार पाहू शकतो की या ठिकाणी काय झालेलं आहे, या ठिकाणी काय होतंय. पहा, या ठिकाणी बारकाईनं पाहिलं तर यातल्या रेषा तिरक्या आहेत, त्याच्यामध्ये जाळी आहे चारमध्ये, जे हा आपल्याला नवीन तंत्रज्ञानाचा फायदा होतोय. ही पर्याय आपल्याला पाहिजे तेवढे मोठे करून पाहता येत आहेत. आता पेपर कागदावरती म्हणल्यानंतर ते खूप बारकाईनं पाहावं लागते. मग आपल्याला जाळी असणारी पाहिजे का? नको. त्यामुळं आपल्याला पर्याय क्रमांक चार कट होईल, कारण आतमध्ये जाळी आहे. उत्तर पर्याय क्रमांक दोन येणार आहे. ओके, म्हणजे या पद्धतीनं आपण उत्तराच्या जवळ अगदी पर्याय कट पद्धत, डायरेक्ट उत्तर या वेगवेगळ्या पद्धतीनं आपण पोहोचू शकतो. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. एल व्ही, आता या ठिकाणी पाहू आपण त्याचं, याचं जर पाण्यातलं प्रतिबिंब घेतलं तर ते कसं होणार आहे, हा एल होणार आहे आणि या ठिकाणी व्हीचा असं होणार आहे. मग काय केलेलं आहे, पाण्यातलं प्रतिबिंब आहे का पहा, पाण्यातलं प्रतिबिंब जुळतं का नाही. जर याचा आरशातलं पाहिलं तर आरशामध्ये या व्हीचा असंच येणार आहे आणि एलचं आरशामध्ये या पद्धतीने येणार आहे. ते आहे का नाही, आरशातलं जुळत नाही, पाण्यातलं जुळत नाही. मग जर आपण एकशे ऐंशी अंशामध्ये आकृती फिरवली, ही आकृती एकशे ऐंशी अंशामध्ये फिरवली तर कशा पद्धतीने येईल? ही आकृती एकशे ऐंशी अंशामध्ये फिरवायची आपल्याला. एकशे ऐंशी अंशामध्ये फिरवली, व्ही या ठिकाणी येणार आहे, एल या ठिकाणी येणार. म्हणजे एकशे ऐंशी अंशामध्ये कोणत्याही दिशेने, घड्याळाच्या दिशेने फिरवा, घड्याळाच्या विरुद्ध, एकशे ऐंशी अंश म्हणजे विरुद्ध होते. आता या ठिकाणी सीची ही आकृती जर एकशे ऐंशी अंशात फिरवली तर हा सी या ठिकाणी या पद्धतीने येईल. तर हा पी आहे तो एकशे ऐंशी अंशात फिरवला या पद्धतीने येईल. मग पहा बरं कोणत्या पर्यायामध्ये येत आहे, पर्याय क्रमांक दोन मध्ये. पहा अगदी म्हणजे बारकाईनं थोडासा विचार करावा लागतो, तो समजून घ्या, अवघड काही नाही आहे. समजून घेतलं तर सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित समजतात.
चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा, पुढील प्रश्न यामध्ये विटांची रचना आहे. विटाचं बांधकाम करताना अशा पद्धतीने त्याची सांदमोड केली जाते. आता किती आहेत? तीन आणि दोन पाच आणि तीन आठ आहे. या ठिकाणी किती आहेत? आठच आहे. फक्त त्याची रचना वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. आता इथे सांदमोड केलेली म्हणजे दोन विटा ठेवताना या दोन विटाच्या मधोमध ही वीट ठेवलेली आहे, म्हणजे या पद्धतीने, म्हणजे दोन्हीची सांद जी आहे, म्हणजे ज्या ठिकाणी दोन विटाच्या मधलं अंतर आहे त्याच्या बरोबर मध्यावरती दुसरी वीट ठेवलेली आहे. अशा घराचं बांधकाम करताना या पद्धतीनं करतात, त्यामुळे बांधकामाला मजबूती येते. तशा पद्धतीने या ठिकाणी पहा, विटा तेवढ्याच आहेत, फक्त इथं सांदमोड केलेली नाही. आता या ठिकाणी पहा, या ठिकाणी गोल सांदमोड केलेली नाही. किती गोल आहेत? सहा दोन आठ, म्हणजे आठच गोल पाहिजेत. आणि पहिल्यातनं दुसऱ्यात सांदमोड होती, ती सांदमोड काढून टाकली. मग आता तिसऱ्यातनं चौथ्यात सांदमोड नाही आहे, ती सांदमोड केली पाहिजे आणि तेवढ्याच पाहिजेत. किती पाहिजेत? तेवढ्याच पाहिजेत, म्हणजे किती? आठच पाहिजेत. पहिल्या पर्यायामध्ये पहा बरं किती आहेत? सात आहेत, म्हणजे पहिला पर्याय कट होईल. आता तीन नंबरमध्ये आणि चार नंबरमध्ये आणि दोन नंबरमध्ये आठ आठ आहेत, ऑलरेडी आठ आठ आहेत. आता इथं तुम्ही बारकाईनं पहा, या ठिकाणी सांदमोड नव्हती, ती आता सांदमोड झाली पाहिजे म्हणल्यानंतर कसे पाहिजे? किंवा साध्या सोप्या भाषेमध्ये पाय पर्याय तीन आणि चार कट होईल, उत्तर पर्याय दोन येणार आहे. किंवा दुसऱ्या भाषेत आपण पाहूया. पहा या ठिकाणी, या ठिकाणी काय होतं पहा बरं, वरती तीन होत्या, मध्ये दोन होत्या, खाली तीन होत्या. आता काय झालं, मध्ये तीन तीन आले आणि वरती खाली त्या दोन हे केलेले. आता इथं काय झालेलं आहे, मध्ये तीन तीन आलेले आहेत, मध्ये तीन तीन आलेले आहेत आणि वरती खाली एक एक आहे. आता हे काय होणार, वरती तीन होणार, इथं तीन होणार, मध्ये दोन येणार. या पद्धतीने रचना पर्याय क्रमांक दोन मध्ये. म्हणजे या पद्धतीने विचार करायला आपल्याला काय हरकत नाही. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा, यामध्ये पहिल्यातून दुसऱ्यामध्ये काय बदल झाला तो समजून घ्या. याचं आरशातील प्रतिबिंब होऊ शकतं, याचं एकशे ऐंशी अंशामध्ये फिरवले हेही होऊ शकतं.
केवळ आरशातलं पाण्यातलं नाही, एकशे ऐंशी अंश देखील पाहावं लागतं. आता पहा, याचं जर आरशातलं पाहिलं तर जशाच्या तशी आकृती आहे. आरशामध्ये पाहिलं तर वरचे दोन आहे ते वरती दोन राहतील. आहे का कुठल्या पर्यायामध्ये? चारमध्ये आहेत, पण या ठिकाणी काय झालंय पहा, चारमध्ये हे जे दोन त्रिकोण आहेत हे दोन त्रिकोण या पद्धतीनं जोडलेले असायला हवे होते, ते उलटा आहे, त्यामुळे पर्याय चार कट होईल. आता मग आरशातील प्रतिबिंब नाही म्हणल्यावर काय विचार केला पाहिजे? एकशे ऐंशी अंशामध्ये फिरवलेले आहे. एकशे ऐंशी अंशामध्ये फिरवलं तर ते बाण उलटे होणार आहेत, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक एक येणार आहे. तीन मधल्यासारखे बाण नाही येतच. आणि यामध्ये पाहिलं दोनमध्ये तर बाण सगळे एका दिशेला चालले. तुम्ही प्रश्नाकृतीमध्ये पहा, दोन बाण उजवीकडे गेला तर एक बाण डावीकडे जातो, म्हणजे तिन्ही बाण एका दिशेला नाहीत. पर्याय दोनमध्ये तिन्ही बाण एका दिशेला आहे, म्हणून हा पर्याय कट होणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न घ्या समजून. पहा, यामध्ये पहिल्यातून दुसऱ्यामध्ये काय बदल झाला? वरचा गोल जो अर्धा आतमध्ये होता तो बाहेर निघाला आणि जो बाहेर चिकटून होता तो आतमध्ये गेला. तेच करायचं आपल्याला, जे आतमध्ये गेलेलं होतं ते बाहेर काढायचं, बाहेर जे होतं ते आतमध्ये ढकलायचं. मग आता या ठिकाणी मूळ मधला जो चौकोन आहे तो तसाच आहे, या ठिकाणी मधला गोल तसाच राहणार आहे. जो चौकोन आतमध्ये गेला होता तो बाहेर काढायचा, म्हणजे या ठिकाणी होईल, आतमध्ये गेला होता तो बाहेर होईल, आणि बाहेर जो चिकटून चौकोन होता तो आतमध्ये घालवायचा. याच्यावरून कोणते पर्याय कट होतील? याच्यावरून याच्यामध्ये चौकोन आत गेलेला नाही म्हणून हा कट, आतमध्ये हा तर संपूर्ण चौकोन गेला म्हणून हा कट. आता पहिल्यामध्ये आणि दुसऱ्यामध्ये फरक काय आहे शोधा. जो पहा प्रश्नाकृतीमध्ये जो गोल आतमध्ये गेलेला रंगवलेला होता तो बाहेर आल्यानंतर तो मोकळा झाला, म्हणजे आतमध्ये जेवढं गेलेलं आहे तेवढंच रंगवलेलं होतं. मग याच्यामध्ये आतमध्ये गेलेला कुठला भाग आहे तर याच्यामध्ये फक्त एवढा गो भाग आतमध्ये गेला आहे तेवढाच रंगवलेला पाहिजे. पर्याय दोन मध्ये काय झाले, वरचा रंगवलेला भाग पण तसाच राहिलेला आहे, त्यामुळे दोन्ही कट होईल. उत्तर पर्याय क्रमांक एक येणार आहे. म्हणजे या पद्धतीनं आपल्याला प्रश्नाकृतीच्या उत्तरांपर्यंत अचूकपणे पोहोचता येतं. चला पुढील प्रश्न.
काय झालेलं आहे पहा, पहिल्यातून दुसऱ्यामध्ये आकृती किती अंशात फिरलेली आहे हे समजून घ्या. जी या पद्धतीने होती ही आकृती, म्हणजे एक प्रकारे हा चौकोन होता तो असा असा उभा होता. जर चौकोन मी बाहेरून जोडला तर अशा पद्धतीने होईल, म्हणजे हा चौकोन या पद्धतीने होईल, तो आडवा झालेला आहे. ओके, मी या ठिकाणी म्हणजे हा फिरला किती अंशातून, पंचेचाळीस अंशातून. घड्याळाच्या विरुद्ध दिशेने असेल किंवा घड्याळाच्या दिशेने असेल. बाकीचा काय बदल झालाय का? रंगवलेला भाग मोकळा, मोकळा भाग रंगवलेला नाही. मग तशा पद्धतीने याच्यामध्ये हा आकार देखील पंचेचाळीस अंशातून फिरवा. पंचेचाळीस अंशात फिरवल्यानंतर जो भरलेला गोल आहे पहा, हा खालचा भरलेला गोल, याच्याकडे लक्ष द्या. हा गोल पहिल्या आकृतीमध्ये नाही, तिसऱ्या आकृतीमध्ये हा मोकळा झालेला आहे, चौथ्या आकृतीमध्ये तो गोल नाही. तर उत्तर पर्याय क्रमांक दोन येणार आहे. म्हणजे या पद्धतीने अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये आपण हे समजून घेऊ शकतो. चला पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न पहा, जो त्रिकोण आहे हा त्रिकोण आपल्याला फिरवलेला आहे, तोही पंचेचाळीस अंशामधनं फिरलेला आहे. कोणत्या दिशेने फिरलेला आहे? तर घड्याळाच्या दिशेने फिरलेला आहे. म्हणजे पायावरती उभा होता तो कोना उभा झाला, म्हणजे हा चौकोन देखील कोनावरती उभा राहणार आहे, चौकोनावरती राहणार आहे. कोण हा चौकोन आहे कोना उभा राहणार आहे. याच्यावरून पहिल्या पहिल्या पर्याय क्रमांक दोन आणि पर्याय क्रमांक चार कट होतील, कारण ते बाजूवरती उभे आहे, मी तो फिरलेला पाहिजे. नंतर फरक काय झालेला आहे पहा, जो डाव्या बाजूचा बाण आहे तो वर जाणारा होता, तो खाली जाणारा झाला, म्हणजे त्या बाणामध्ये बदल झाला. जो बाण खाली जाणारा होता तो वरती, म्हणजे बाणाच्या दिशा बदलल्या. मग तशा पद्धतीनं फिरल्यानंतर डाव्या बाजूचा जो बाण खाली जातोय तो कुठे पाहिजे? वर जाणारा पाहिजे. मग वर जाणारा आहे का? आहे. म्हणजे आता आपण याच्यामध्ये जर अगोदरच आपण बघितलं असतं की याच्यातला फरक काय आहे तर आपल्याला हे लक्षात आलं असतं. म्हणजे बाणं दोन्ही सारखेच आहेत, त्यामुळं एक आणि तीन बाणावरून कट करता येत नाही. मग दुसरा आपल्याला फरक शोधावा लागेल. दुसरं काय आहे सारखेपणा किंवा फरक? तर उत्तराकृतीमध्ये जर तुम्ही पाहिलं एक आणि तीनमध्ये जो गोल आहे खालचा रंगवलेला होता तो वरचा रंगवलेला आहे, म्हणजे खालचा रंगवलेला आहे तो वरचा रंगवलेला आहे. मग या ठिकाणी पहा बरं, खालचा रंगवलेला आहे तो वरती, म्हणजे आता इथं बदल झाला आहे का हो? या ठिकाणच्या मूळ प्रश्न आकृतीमध्ये पहा, या ठिकाणचा हा त्रिकोण रंगवलेला आहे, याच्यामध्ये काय बदल झाला का? नाही, वरचा आहे तो वरच्या भागात रंगवलेला वरतीच आहे. मी या ठिकाणी एक जो बॉलचा खालचा भाग रंगवलेला आहे तो खालचाच राहणार आहे, तो काय वरचा होणार आहे का? चेंजेस होणार आहेत का? काही होणार नाही आहे. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक एक उत्तर येणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा, पुढील प्रश्नामध्ये हा षटकोन आहे. या षटकोनामध्ये काय बदल झाला तो पहा. ही आकृती जर आपण फिरवून उभी केली, म्हणजे घड्याळाच्या दिशेने जर फिरवली, म्हणजे या पद्धतीनं, तर हा षटकोन उभा या पद्धतीनं होईल. आणि नंतर म्हणजे आता ही पण आकृती तशी आपण उभी करूया. ही आकृती जशी ही घड्याळाच्या दिशेने फिरवली, ही घड्याळाच्या दिशेने फिरवूया. घड्याळाच्या दिशेने फिरवली तर ती या पद्धतीनं होईल. ओके, नंतर काय झालं, त्या आकृतीचं आरशातलं प्रतिबिंब या बाजूला जोडलं आणि त्या भागामध्ये रेषा दिल्या. ओके, मग याचं आरशातलं प्रतिबिंब या बाजूला जोडलं आणि जर त्याच्यामध्ये रेषा आपण जर दिल्या तर पहा बरं जुळताय का? कोणता पर्याय येईल? पर्याय क्रमांक चार येईल. हा दोन हजार पंधराच्या परीक्षेमध्ये आलेला प्रश्न आहे. हा व्यवस्थित समजून घ्या, प्रत्येक गोष्ट समजून घेत चला. ओके, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्नामध्ये काय बदल झालाय पहा. वर्तुळात त्रिकोण होता, तो बाहेर निघाला, वर्तुळ वेगळा झाला, त्रिकोण आहे तेवढाच आहे, फक्त बाहेरचा वर्तुळ आहे तो छोटा झालेला आहे. जे बाहेरची आकृती आहे, ही बाहेरची आकृती, हा मोठा वर्तुळ होता तो बाहेर छोटा झालेला आहे, त्रिकोण आहे तेवढाच आहे. म्हणजे या ठिकाणी हा चौकोन बाहेरचा आहे तो बाहेर निघेल, छोटा होईल आणि या अधिकचं चिन्ह या पद्धतीनंच राहील. याच्यावरून उत्तर पर्याय क्रमांक दोन हे डायरेक्ट उत्तर आपण जाणार आहोत उत्तरापर्यंत. ओके, चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण.
पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये पहा, या ठिकाणी त्रिकोण आहे. त्रिकोण तीन रेषांनी बनलेला असतो आणि या तिन्ही रेषा स्वतंत्र ठेवलेल्या आहेत. कोणत्या चिकटलेल्या आहेत का एकमेकाला? नाही. आता या ठिकाणी चौकोन आहे. या चौकोनाला चार रेषांनी बनलेला असतो आणि या चार रेषा स्वतंत्रपणे ठेवल्या पाहिजेत. या ठिकाणी पहिला पर्याय नाही चालणार, कारण या ठिकाणी या चिकटवलेल्या आहेत. तिसरा पर्याय नाही चालणार, या ठिकाणी त्या चिकटवलेल्या आहेत. चौथाही चालणार नाही, या ठिकाणी चिकटवलेल्या आहेत. तर उत्तर पर्याय क्रमांक दोन येणार आहे. म्हणजे अशा एका एका गोष्टीवरती लक्ष आपल्याला केंद्रित करावं लागतं. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न समजून घ्या. पुढील प्रश्नामध्ये चौकोनामध्ये वर्तुळ आहे, सॉरी चौकोनामध्ये त्रिकोण आहे. चौकोन आहे, या चौकोनामध्ये त्रिकोण आहे. काय झालं? हा बाहेरचा चौकोन आतमध्ये गेला, बाहेरचा चौकोन आतमध्ये गेला. म्हणजे आता इथे काय बाहेर त्रिकोण आहे तो काय होणार आहे? आतमध्ये जाणार आहे. आता हा बदल काय फिरला उलटा झाला हे आपल्याला काही सांगता येत नाही, परंतु जेव्हा आपल्याला त्यात फिरवून दाखवायचं असेल तेव्हा एखादं दुसरं चिन्ह असणं अपेक्षित होतं. आणि दुसरा काय बदल झाला? आतील जो त्रिकोण आहे तो म्हणजे या ठिकाणचा जो आतला त्रिकोण आहे तो बाहेर गेलेला आहे. या ठिकाणी आतील वर्तुळ आहे ते काय होणार आहे? बाहेर जाणार आहे. आणि पहा बरं, हे चिकटून होतं, हे सगळं चिकटून आहे. म्हणजे या ठिकाणी हे वर्तुळ देखील या याला चिकटूनच असलं पाहिजे. म्हणजे त्याला वर्तुळामध्ये त्रिकोण पाहिजे, वर्तुळामध्ये इथे चौकोन आहे, हाही चालणार नाही. आता पहिल्या आणि दुसऱ्यामध्ये हा त्रिकोण फिरलेला आहे पहिल्या आकृतीमधला, चालेल का फिरलेला? नाही. म्हणजे तिथं असं काही सांगितलं दाखवलेलं नाही ना फिरलेलं, मग आपण का मनाने फिरवायचं? त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक दोन येणार आहे. ओके, धन्यवाद मित्रांनो. भेटू पुढील भागामध्ये पुढील घटक घेऊन.